रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फराळे येथील ओंकार शुगरकडून शेतकऱ्यांची दिवाळी गोड : दुसरा हप्ता प्रति टन शंभर रुपयेप्रमाणे खात्यावर जमा. Omkar Sugar and Distillery Power Private Limited, Farale unit number तीन, तालुका राधानगरी या कारखान्याचा गळीत हंगाम दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये गाळप झालेल्या ऊसास दुसरा हप्ता प्रति टन शंभर रुपयेप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विना कपात जमा झाला आहे, अशी घोषणा कारखान्याचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांनी दिली. यावेळी बोलताना गळीत हंगाम दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये पहिला हप्ता बत्तीसशे रुपये व दुसरा हप्ता शंभर रुपयेप्रमाणे असा अंतिम दर तीन हजार तीनशे रुपये प्रति टनप्रमाणे शेतकऱ्यांना चांगला भाव दिला असल्याचं सांगितलं आहे.
गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये गाळपास येणाऱ्या ऊसास चांगला दर देणार असल्याची त्यांनी माहिती दिली. येणारा गळीत हंगाम कारखान्याचे विस्तारीकरण व सहवीज प्रकल्पासह चालणार असल्याने शेतकऱ्यांना वेळेवर अधिकचा ऊस दर देण्यास शक्य होणार आहे. कारखान्याची यंत्रसामुग्रीची देखभाल अंतिम टप्प्यात असून महिना अखेरपासून तोडणी यंत्रणा राबवणार असल्याचे सांगितले. या हंगामासाठी आवश्यक असणारी तोडणी वाहतूक यंत्रणा सक्षम उभारली असून शेतकऱ्यांनी आपला पिकवलेला ऊस आमच्या कारखान्यास पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केलं. तसेच दीपावली भेट म्हणून गळत्यास आलेल्या ऊसास प्रतिटन एक किलो साखर सवलतीच्या दरात देणार असल्याचे सांगितले. यावेळी कारखान्याचे जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील, मुख्य शेती अधिकारी Satappa Khade, chief account Sharad Patil, chief engineer Vinayak Patil, chief chemist Rajendra Patil, cane yard supervisor Sambhajirao Desai, timekeeper Prashant Kamble, computer operator Rahul Parit, head clerk Vasant Davar head clerk Vasant Davar व सर्व कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.